मला एकाने विचारलं, भाऊ म्हणाले चांगला आहे, तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतं चांगला आहे, पण मला काय फायदा? म्हणलं तुझं म्हणणं बरोबर आहे, तुला काय फायदा? अर्थव्यवस्था विस्तारित होते म्हणजे काय होतं? अर्थव्यवस्था विस्तारित होते तर संधी निर्माण होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते नोकऱ्या तयार होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात, रस्ते, पूल, बंदर, एअरपोर्ट, पोर्ट, वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या ठिकाणी होतात. गरीबाला घर मिळतं, पिण्याचं पाणी मिळतं, गरीबाला वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी मिळतात. अर्थव्यवस्था विस्तारित होते तर मोदीजी या ठिकाणी ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देतात आणि घोषणा करतात दोन हजार एकोणतीस सालापर्यंत हे मोफत रेशन या ठिकाणी मिळेल. अर्थव्यवस्था विस्तारित होते तर देश मजबूत होतो. आपल्या देशाकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही.